आपल्या भजनाचं सादरीकरण केलेलं आहे. जबरदस्त नाथखोळा आणि गणपतीपुळा. हा बरोबर. या ठिकाणी बघा सन्माननीय संजयजी तारळकर बुवा माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. बुवा मी मगाशी तो मला लक्ष नाही तुम्ही आलेला, सॉरी, माफ करा. कारण ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी बुवा त्यांचा सन्मान करणं आमचं कर्तव्य आहे. हॅलो. आणि राहिला विषय आपांचा, काय बुवा मगाशी मला आपांवर भरपूर बोलले. आता या ठिकाणी आप्पा नक्की कोण आहे, कारण हे ह्या भागातले रहिवासी आहेत, त्यांना नक्की माहिती आहे कोण आप्पा, कोण दादा, कोण मामा. आप्पा इथं आले, त्यांनी मला काय सांगायचं तर सांगितलं नाही, बरोबर नाही? आप्पा सॉरी, नमस्, तुम्हाला दंड साष्टांग, काय चुकून माझ्याकडून तोंडातून शब्द आला असेल तर सोडून द्या. हा खुश, आपांची माफी मागलेली आहे. हम्म तर राहिलो विषय काय माहिती आहे, काय काय सांगलं तर सगळ्या लिहून घेतलं. पहिली गोष्ट म्हणाले मी कधी चोपडी वापरीत नाही, पण आपण का काय म्हटलेला तेवढा बघा लिहून घेतला नाही. म्हणजे आपणवरनं राजकारण करायचा. त्या बिचाराने माका काय सांगत होता येऊन सांगला नाही. मी त्यांची सॉरी बोलले, माफी मागले. ते त्यांचे ऑपरेटर, तुमचं नाव काय दादा? संतोष. आता मी संतोष मानणार तुमच्या काय करशाल त्याच्यावर. म्हणजे आपण वरनं राजकारण. आणि विषय काय, बाकी माझ्या काय, मी चोपडी मास चोपडी बाळगायची सवय ना, पण आपण काय बोललो तेवढा मी लिहून घेतला. फक्त लिहून घेतला की ना? त्याला थांबा तुम्ही, थांबा. नाही तुम्ही म्हटलं हे बघा मी आपण काय बोलली बोला बोलला तेवढा लिहून घेतलं, ते तुम्हाला वाचून दाखवतो. बोललात की ना? जाऊ दे, कागद बोलून माझ्याकडे पण आहे बघा. लुक ॲट मी, तुमकाच इंग्लिश आता कागद माझ्याकडे पण आहे. मग आणि काय सांगलं नाही, एक जरी माणूस पेटव खजलो असं बोलणारा मिळालो तर मी तुमची माफी मागणार काहीतरी म्हणाले. बुवा पन्नास लोक भेटलेत माका इल्यापासून. ऐकला तर त्यांची नावं काय मी लिहित ठेवले नाही, माझ्या कोणत्या ओळखीचे नाही. नावं जर माहिती असती तर त्यांना हे अनुभव केले असते, हे हे बोलले. आणि तुमच्याकडनं माफी मागून घेण्यात पण मी कोण मोठं लॉर्ड नाही, कारण तुम्ही ज्येष्ठ बुवा, तुमचं सन्मान करणं आमचं काम हा. हा उडव आता आता ह्यो कोण आहे, आता ह्यो कोणाचा माणूस आता जाग्यावर तुमचा अनुभव दिला. ह्यो फसलो, ह्यो मुठातून आणलो मी की देवगडतून आणलो, ह्यो फसलो सांगा. हो आता इकडे बघा, ह्यो फसलो सांगा.
हा बघतो.
सगळं खाई ना तुमचं गाव खायचा काय म्हणता?
काय म्हणताय तो ऐका.
तुम्ही काय म्हणता, एक तरी माणूस खदलो पेटव उडव म्हणणार मिळालं तर मी माफी मागेन. त्यांचा कोणा भय हा ना, तुम्ही माफी मागावी अशी माझी इच्छा नाही, पण तुमच्या शब्दावर त्यांनी पाणी फिरवलं नाही, बरोबर की नाही? म्हणून कोणाची हमी द्यायची नाही. बापूस आजच्या काळात झिलाची हमी देत नाही, तुम्ही ह्यांची हमी देऊ लागला काय या. आणि मी काय म्हणतोय, बुवांकडे अनुभव अनुभव हात ना, इतकी वर्ष भजन करता आम्ही लहान होतो, आमका काय कळत नव्हता, पहिली दुसरी जायचं होतं तेव्हापासून बुवा भजन करतात. आणि सांगणे सांगण्याचा तात्पर्य बुवा तुम्ही सांगला की डीजे काकान ऑर्केस्ट्रा जबरदस्त वाजवला, यांनी जबरदस्त, मंडळी जबरदस्त, माका काय येतच नाही ना, माका काय येत नाही म्हणून त्याने वाजवला नाही. माका नुसतं शेणाचं पोह आणून ठेवलेलो या, गोंडो मारा खपरी मारा, पण त्या शान जेव्हा अंगावर उठता ना तेव्हा लय घाण वास येता. तुमका काय वाटतं, मी तुमका काय बोलणार नाही, तुमका काय वाईट बोलले का मी बोलणार, पण आपली जीभ झाड तुमका वाईट बोलले का. पण आज विलास राणे बुवा जर कोणामुळे जीव ह्या भजन क्षेत्रात तरलो असत ना, आता दिगंबर घाडी आणि माझी मंडळी बुवा एकदा जोरदार त्यांच्या टाळ्या होऊन जाऊ. तुला माहिती आहे, आज दहा वर्ष माझी सिंगलवारी पण दुसऱ्या वाटण कधी वाढवलेली नाही यांच्याशिवाय. तो आता खदलो म्हणू लागलो. ते स्वतः कोणते त्यांना सकाळी हय बसवा भटवाडा आणि मग सगळे काहीतरी लांजात जावं, शुद्ध करून जावं जागा. हमी देऊ लागला काय पेट वगैरे. अहो भाषा वेगवेगळी, देवगडा गेला की काय म्हणणार, हा त्याका माहिती आहे. आणि काय माहितीये बुवा तुमका आधी एक गोष्ट तुम्ही बोला ती निव्वळ चुकीची म्हण बोलला. देवगड वालो देवगड वाले वाडाची साल पिपळाक लावतो, तो माझा देवगड वालो तो उठून गेलो ना ह्या तर नाही सांगतो, जर खरोखर रागा गेलो ना उठून जाणार, कारण खरोखर हरिभक्त तो जावतो नाही तसो. हा, कारण का आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात जेवढे भजनी बुवा झाले त्या प्रत्येक बुवाची वाडी बारी आमच्या पाटकर माऊलीने वाजवलेली आहे. गाव त्यांनी शिल्लक ठेवलं नाही. माका फक्त कायम सांगतो भेटली की तुझं डिगो आहे ना, खरोखर जबरदस्त एकदम, म्हणजे प्रश्नच नाही. मी काय वाईट बोलणार नाही काय पाटकर माऊली, कारण काय मी दोन चार भारी दहा एक बरं केलं असेल जेमतेम, ह्यांच्याकडे अनुभव भरपूर ना, लिहून तर घेतच नाही, फक्त आपण बोललं तेवढं त्यांच्या लक्षात राहत नाही. हा जाऊ दे. म्हणजे काय आणि काय सांगलं नाही की गाव खडीत नेऊन म्हणालो माका बुडवा, माका गाव खडीत नेऊन बुडवलं त्या खालच्या नदीत, तीच नदी मुठा मुठाटात जाता. हा आम्ही त्या आमेरीच्या पुढे वर चढून आणि घरात जाय, तुमका जर बुडवलं तर तुम्ही काय उलटे जाणार माझ्या खालीच भवत येणार ना. अमेरिकेच्या पुलावर सटाणार तर जाणार तर आमच्याकडे नाही तर देवगडात ते पाटकरच ओढून काढू मग.
वाईट काय बोलणार नाही, मग मी कधी वाईट बोलत नाही. हा नाही ना, आपल्या बोलतच नाही. तुम्ही ज्येष्ठ बुवा आणि आज खरोखर सांगतोय, आज बुवा जबरदस्त त्यांचा भजन सुंदर आहे. कारण पांचाळ बुवांचे, विजय परब बुवांचे जेवढे शिष्य आहेत, ते सगळे एकदम म्हणजे सुंदरच भजन करतात. कारण आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन सुद्धा विजय परब बुवा या सगळ्या शिष्यांना लाजवतील असं भजन करतात. बरोबर की नाही? आज विजय परब बुवा पेटी संपता, परब बुवा जर आवाज लावू लागले तर पेटी संपता. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली एक जानेवारीत सत्कार केला नाही बुवांचो, त्यांची ग्रंथ तुला केला नाही. आमका सगळ्यांना आमंत्रण होतं. त्यांचा मेमरी किती शार्प बुवांची बघा. हे त्यांचे सगळे शिष्य, पण मी पण त्यांना गुरु मानतोय. सलग चार वर्ष त्यांच्या मंडळात मी डबल बारी केले, सलग चार वर्ष. हा बापरे म्हणजे आहे की नाही? बापरे, मोठी मोठी संकट आली की बापरे, आणि त्यात लागली की आहे गे, होय की ना? आता घरात दार ठोकलं की आहे ते बाबा, बाबा उठणार नाही मला ठोकून तरी आहे उठणार. ह्या बुवा सत्य आई आणि वडील. कारण काय, बुवाने सुद्धा आई आई वडिलांचं नाव घेतलं बुवा खरोखर, होय की नाही? पण तो अनुभव तर सांगलास ना तर लय बेकार. माका अनुभव नाही, माका काय नाही, आणि काय काय नाही म्हटलं. आपण तो विषय तुको मी मी काय पद्धतीत कॉमेडी करू शकते नाही याका माहिती आहे. आपका तो विषय नको, कारण आमका घरात गावचा मध्ये कधीतरी चपला नाही तो विषय संपलो, पुढे कार्यक्रम होत. हा पण खरोखर प्रश्नच नाही, त्यांनी काय सांगलं, कारण मी त्यांचा ओळखीचा. मला वाटलं हे जॅकेट वाले, हे जर्किन घातलेले हे आप्पा की काय, पण ते माऊली आपण त्यांचे त्यांना त्यांची माफी पण मागले, त्यांना सॉरी पण बोलले. कारण का मी वाईट तसं काय बोलले नाही. मग तो ऑपरेटिंग वर ना, आणि ते उपसरपंच होय की नाही, परमेश्वराच्या प्रती प्रार्थना करते की पुढे तुम्ही सरपंच व्हावा, तो काय विषय ना. हा तो जाऊन दे. आता तुम्ही मध्ये काय बोलू नको, माझी लिंक तुटता, माझी लिंक तुटली की मी बेकार माणूस आहे, मी ऐकणार ना. हा काय काय माहिती हा, मी कोण मध्ये बोलताना त्याला नेमकं ओळखते का सांगा? तो बोलणार नाही, मान खाली घालणार. बाकी त्यांचे सगळे मान म्हणजे मान खाली घालणार तोच बोलणार. आमका सगळ्यांचा अनुभव असं म्हणून मी बोलणार सुटल. हा काय रे, तेव्हा रूपाकडे रूपाच्या अभंगाकडे वळतो. कारण हा बघा आमचे डॅडी चंद्रकांत कदम बुवा सांगून गेले की आत्मा सकलांचा श्रीहरी आणि तो हा उभा पंढरपुरी तो पांडुरंग कटेवर हात ठेवून त्या विटेवरती उभा आहे. म्हणून आपण या ठिकाणी या सुखाचं जीवन जगतोय. कोरोना सारखं भयानक रोग गेलो काय बुवा, आम्ही वाचलो आहोत त्याच्यात ना. कशामुळे वाचला? या हरिनामामुळे वाचला. हा हा.
होय तर नेला असतं म्हणजे जास्त जर वेळ असता तर गावकड्याच्या नदीतच वाढला नाही असते, सगळे लागले ते बुटांपासून खाली. जाऊ दे, रुपाच्या अभंगाकडे वळूया. वीस वीस मिनिटं काहीतरी आम्हाला दिलेली आहेत होय ना, त्यांच्याच भाषेत बोलू बाबा. हा, आणि खरोखर सांगतोय बुवानी सगळ्यांचे आभार मानला नाही, सगळ्यांचे आभार मानला नाही, पण बुवानी त्या बिचारे आमका जेवू जे दिला नाही ना त्यांच्या घरात, काय त्यांचं नाव होता, मुरकर साहेब, इतका जबरदस्त आणि सुंदर जेवण बनवलेलं होतं. त्या माऊलींचे मनापासून आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्यांचा खाला असतो, त्यांची आठवण नाही घ्या. मगे म्हणता आठवण करा म्हणजे जिरले, आता पोट भरलेला असतो त्यांची आठवण ना. मुरकर साहेब परत कधी इले हा ना, आता शीत दातार मारू नको. भवसागरा पार कराया नाममुखी ते घ्यावे, भवसागरा पार कराया नाममुखी ते घ्यावे, हरिनाम मुखी ते घ्यावे घ्यावे वदनी तव नासावे, हरिनाम मुखी ते घ्यावे वदनी तव नासावे. भवसागरा पार कराया नाममुखी ते घ्यावे, हरिनाम घ्यावे घ्यावे वदनी तव नासावे, नाममुखी ते घ्यावे वदनी तव नासावे. हा कलियुगी भवसागर जर तारून जायचं असेल तर परमेश्वराचं नाम नामस्मरण केलं पाहिजे, तरच हा कलियुगी भवसागर आपण तारून जाऊ शकतो. काय बुवा आमका काय येतात, जा काय येतात तर डिग्या काका काय येतात, तुम्ही शरद मारून टाकला नाटकरण काय या म्हणजे काना हात लावू नको, थंडी लागता. हा बुवा काय ना काय बोलले, मी जास्त काय लिहून घेतलंय नाही, कारण माका पण लिहून घेऊची तशी सवय नाही, लक्षात राहत नाही म्हणून लिहून घेऊचा लागतो, बाकी काही विषय नाही. जीव हा तळमळे तुझ्याच साठी कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, जीव हा तळमळे, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी, कोठे मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी, अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटशी. बुवाने सांगला नाही की यमन रागात बुवांचा आवाज लागत नाही.
लागत नाही पण नाही.
मग आणि एका स्वराक नाही लागलो म्हणजे लागतच नाही, डिक्लेअर करून टाकलं तुम्ही. आणि म्हणाले गुरुचा नाव घेताना तुका घास लागलो. बुवा काय ठसको आता नैसर्गिक. आता तुमच्या छाती भीती कधी कप झालोच नाही, म्हणजे जन्मा गेल्यापासून तुमका कधी सर्दी झाली नाही, शंभर तर तुम्ही कधी बघायलाच नशा.
अजिबात नाही.
हा काय या आपण भजनी बुवा कधीतरी आपल्या दरकार असता तर कधीतरी येऊन आडाकता होय, ते तो काय विषय ना, तर थुकोचा खय आता म्हणून गिळायचा. हा तोच विषय बुवा. घड्याळाकडे बघू नको, कारण काय आमका देवगडवाल्यांना सवय आहे तास तास घेऊची, पण आता हा पर्याय नाही. आम्ही देवगडवाले सगळ्या देवगडवाल्यांना बिल फाडा, पण देवगडवाल्यांच्या तुमका रत्नागिरीवाल्यांना पर्याय नाही. असं मी म्हटले चालत काय नाही, पण मी असं म्हणणारच नाही, कारण रत्नागिरीवाले ज्येष्ठ सगळे बुवा ना खरोखर जबरदस्त. आमचे तारणकर माऊली त्यांचा भजन वाजूसाठी मी एकदा म्हणजे जेव्हा शिकत होतोय तेव्हा आमचे रवी मेस्त्री त्यांच्याकडे एकदा वाजवलं होतं. आणि रत्नागिरीला कुठे काळभैरव मंदिर आहे तिकडे त्यांचा भजन होता, तेव्हा मी गेलो होतो, त्यांच्या घरी पण गेलो.
हम्म. महाशिवरात्री.
त्यांचो चिरंजीव पकवाज म्हणजे विशारद आहे, काय तरी नाव त्याचं, प्रथमेश, सगळ्या माका माहिती आहे.
प्रथम
आमचे लक्ष्मण गुरु भजले रत्नागिरीचे, रत्नागिरी जिल्हो येलो, राजापूर तालुका येलो, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात काय बुवा किंवा राजापूर तालुक्यात काय बुवा कमी नाही, बरोबर की नाही? पण सगळा बिल देवगडवाल्यांवर पाडायचा. कल्टरचो आंबो देवगडचो, रत्नागिरीची काय नाही.
आवाज माईक बोलो बोलो आवाज माईक तुमचा आवाज येत नाही.
हॅलो, माका काय बोलतच नाही माईक वाल्यांविषयी.
असा काय? कारण मी काय बोलले की त्याचं राजकारण होता, साऊंड वाल्यावर माका बोलतच ना, तिकडे आवाज नाही जरी इलो बाबा संतोष तू बंद करून जरी ठेवलं तरी मी एक शब्द बोलणार नाही, कारण मी चांगलंच भाजलोय, असो भाजलोय तू नी मी धावला वाजू. आणि मग झाला तर वेगळा झाला. आणि मग ह्या माणसाने त्याचा फायदो घेतला, माका माफी मागूक लागला. पण आपांची माफी मागल्याबद्दल माका काही ना, दहा वेळा त्यांची माफी मागणं वडिलांचा म्हणत ते बरोबर ना? काय आता तुम्ही कोणतरी म्हणता आपण तो विषय हार्ड आहे, आपल्या काय करू का असे भाषण बोलून जातो. तर येता मंचांवर आपणकडे आपणकडे क्रेडिटचं कार्ड आहे, बॅलन्स किती आहे तो आम्हाला माहित नाही आहे. असो हा रूपाच्या अभंगाला सुरुवात करतो, कारण गजर पुन्हा माझ्याकडे. हा हा असा असा भजन हो कोण आहे, एकमेकाक बोलला भारा होत. हा मग राणे बुवा पेटवा, माका पेटव पाठवून तुझा समाधान झालं तर झालं, म्हणून ते थंडी सुद्धा लागतात तसं मी भागवतोय नाही. ऐकलं काय असलं तर हा पोलीस गेली एकटे सांगत ना. म्हणजे बघा तुम्ही ज्यांची बाजू घेऊन तो बारीतून येऊन सांगता राणे बुवा पेटवा, काय पेटवणार, मार पेटवणार, या थंडीत पेटात तरी धावे धाटीच कांडी मारूची लागती. तुका वाटत कसं मी जाणणार होत व साधारण माझा माझ्या अंगात काय बुवा, बुवांकडे पण रूपाचा अभंग घ्यायला पाहिजे, कारण तुम्ही सगळे थांबून राहिला तर कार्यक्रमात मजा येणार. उठून जाऊ नको, जवळ उभी पडले तर आजूबाजू घेऊन बसा. हा आ आ आ भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे नाम आले ओठी सूर हरवले, तुझे नाम आले ओठी सूर हरवले, तुझे नाम आले. अवांतरीते हळवे नको झांज चिपळ्या विना, नको भिन्न राग, नको झांज चिपळ्या विना, नको भिन्न राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आज जाग रे. तुझे नामाले ओढे सुख भारावले रे, तुझे नामाले ओढे सुख भारावले रे, तुझे नामाले ओढे. काय बुवा पण गाणी म्हणणारे तर प्रश्नच नाही. आणि बुवा सांगायचं तात्पर्य एवढं मगाशी सांगलंय परब बुवांचा ऐकलं बुवा, तुम्ही एकदा त्यांच्यावर आवाज लावून दाखवा, माझी विनंती आहे तुमका. दोनशे मिळाले मी आणखी दोनशे द्या, पेटी संपवून दाखवा तर मी म्हणून. हा बुवा संपवतात पेटी पंच्याहत्तर वर्षात. परब बुवा वयाची पंच्याहत्तर सादर झाली, पेटी संपवतात अजून. मग तुम्ही शिष्य का संपवू शकत ना? त्याका नाही सांगितलं, त्याका गाठवूच नको मध्ये तुम्ही, ते तो विषयच नाही हा. बाकीचे तुमचं विषय तुमचं नाही माझा. तुम्ही चांगलाच ना ऑर्केस्ट्रा चांगलं वाजवलं, तिघ्यान चांगला वाजवलं, मंडळीने चांगले टाळ मारला, मी काहीच नाही केलं, बरोबर ना? मग तुम्ही पेटी संपवून दाखवा, सार गाठा, का गाठू शकत नाही तुम्ही? बुवांचे शिष्य, बरोबर की नाही? हा आणि बुवाने माका नाव ठेवलेलं काय, राणे बुवा काय नाव ठेवलास त्याचा विचारा त्यांका, त्यांनी माका नाव ठेवलेलं, काय नाव ठेवलास ठेवलं नाही त्यांनी विचारा. हा माहीत तो वाकडा होता ना, मागे मी सांगितलं माहीत तो आता संबंधच नाही. हा काही असून दे, मी बोलणार नाही, पकडे लावून दे आवाज जवळ नाही का, पण मी काय माईक वाल्यान बोलणार नाही. माईक वाकडो झाला तू येऊन वा सरळ कर, आपल्या बोलण्याचा विषयच नाही माईक तो, एकदा आपण काय धरला नाही होत. नको रे बाबा. हा आता मी काय साऊंड वाले कोण असती त्यांची नाव आणि जाणून घेतो, तुझं नाव खरं सांग, बरोबर ना? उठ पंढरीच्या राजा फार वेळ झाला, उठ पंढरीच्या राजा फार वेळ झाला, तवा वैष्णवांचा द्वारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाचा गडी नाचे सखा पांडुरंग, नाचा गडी नाचे सखा पांडुरंग. आ आ आ आ रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो. पाहता पाहता लोचनी, पाहता पाहता लोचनी.
या येऊ दे.
आ आ आ सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.